जोहार मित्रानो, Damu Maule Creative या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण वाढीव आरक्षण ज्या जिल्ह्यांमध्ये मिळतं आहे त्या वाढीव आरक्षणाबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्रत्येकाने Subscribe करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आपण आज वाढीव आरक्षणाबद्दल बोलत असताना नेमकं हे वाढीव आरक्षण कोणाला मिळतं ह्याबद्दल पहिल्यांदा जाणून घेणं गरजेचं आहे. मुळात तर आपण सुरुवातीला वाढीव आरक्षण कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळतं आणि वाढीव आरक्षण कुठून मिळतं या पद्धतीने आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करू. आणि हे कोणत्या कॅटेगरीला मिळतं, तर जे काही अनुसूचित जमातीचे लोक ज्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये हे आरक्षण मिळतं. हे आरक्षण 8 जिल्ह्यांमध्ये मिळतं आणि वाढीव आरक्षण म्हणजे हे 2001चा जो आरक्षण कायदा आहे त्या आरक्षण कायद्यामध्ये तत्वतः थोड्यात बदल करून आणि हे 8 जिल्ह्यांमध्ये हे वाढीव आरक्षण लागू आहे. मग हे कशा कशा पद्धतीने आहे, तर हे वाढीव आरक्षण पालघर, नंदुरबार, धुळे आणि नाशिक या 4 जिल्ह्यांमध्ये 22% आरक्षण मिळतं आणि गडचिरोलीमध्ये 24% आरक्षण मिळतं आणि चंद्रपूरमध्ये 15% रिझर्वेशन आहे, यवतमाळमध्ये 14% आहे आणि रायगड या जिल्ह्यामध्ये 9% आहे. असे टोटल 8 जिल्हे आहेत की त्या 8 जिल्ह्यांमध्ये वाढीव आरक्षण मिळतं. आता हे वाढीव आरक्षण कुणाला मिळतं, तर वाढीव आरक्षण आहे हे अनुसूचित जमातीच्या लोकांना मिळतं, म्हणजे अनुसूचित जमातीच्या उमेदवार असतील त्या उमेदवारांना नोकऱ्यांमध्ये मिळतं. आता मग हा गुंतागुंतीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून मी थोडंसं स्पष्टता आणतो की राज्यपालांनी दिलेली जी काही 17 पदं आहेत ST प्रवर्गाला, तर ती 5व्या अनुसूचीमधून जे काही राज्यपालांना अधिकार आहेत त्या अधिकारांचा वापर करून देण्यात आलेली पदं आहेत आणि ते आरक्षण आहे. परंतु वाढीव आरक्षण हे 2001च्या कायद्यामध्ये तत्वतः सुधारणा करून आणि त्या पद्धतीने सामान्य प्रशासन विभागाने वेळोवेळी GR काढून ते आरक्षण दिलेलं आहे. परंतु हे आरक्षण हे आत्ताचं आरक्षण नाही आहे, म्हणजे 1994 पासून ते आरक्षण आहे. म्हणजे सुरुवातीला गडचिरोलीमध्ये 15% रिझर्वेशन होतं 1997ला, मग त्याच्यामध्ये बदल करत मग आत्ता ते 24% आहे. पालघर जिल्हा सुरुवातीला ठाणे जिल्ह्यामध्ये होता, तर ठाणे जिल्ह्यामध्ये 22% रिझर्वेशन होतं, पण पालघर जिल्हा स्वतंत्र निर्माण झाल्यानंतर ठाण्यामध्ये 7% रिझर्वेशन ठेवलं आणि जो काही आदिवासी बहुल जिल्हा म्हणून पालघर घोषित केला तर त्यामध्ये 22% रिझर्वेशन आणलं. पण ह्या वाढीव आरक्षण जे काही आहे त्या आरक्षणाची अंमलबजावणी होते का? तर आतापर्यंत होताना एवढं काही दिसत नव्हतं. मग आता दिसतंय का? तर जे काही मला शिक्षक या पदाच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून जे काही आत्ता बिंदू नामावली 2023मध्ये तपासून घेण्यात आल्या, तर या 8 जिल्ह्यांपैकी काही जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक पदाची बिंदू नामावली तपासत असताना वाढीव आरक्षणानुसार तपासण्यात आलेली आहे. तर याच्या अगोदर 7% नुसारच ती तपासली जायची. मग त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत? तर अभियोग्यताधारक जे आहेत शिक्षक होऊ पाहणारे, तर त्या अभियोग्यताधारकांनी त्याच्यामध्ये पाठपुरावा केला आणि त्यानुसार काही जिल्हा परिषदांमध्ये ते झालं. पालघर जिल्हा परिषदमध्ये 22% नुसार बिंदू नामावली तपासण्यात आली. त्यानंतर रायगडमध्ये 9च्या आरक्षणानुसार तपासण्यात आली. तर असे इतर जे जिल्हे आहेत म्हणजे नंदुरबार झालं, यवतमाळ झालं, त्यानंतर नाशिक, धुळे, गडचिरोली, तर या जिल्ह्यांमध्ये ही बाकीच्या जे काही शिक्षक होऊ पाहणारे अभियोग्यताधारक आहेत त्यांनी ती तपासून घेणं फार गरजेचं आहे. कारण तो आपला जो काही 2001 नुसार जी काही आपल्याला तरतूद आरक्षणामध्ये केलेली आहे तर त्यानुसार ते मिळायला हवं, परंतु आतापर्यंत ते मिळत नाही. मग आता हे वाढीव आरक्षण कोणत्या कोणत्या पदांना आहे? तर वाढीव आरक्षण जे आहे ते क्लास 1 आणि क्लास 2 ही जी पदं आहेत त्यामध्ये ते मिळत नाही. क्लास 3 आणि क्लास 4मध्ये या दोन संवर्गांमध्ये जी पदं येतात त्या पदांना हे वाढीव आरक्षण लागू होतं. त्यामुळे याच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका की वाढीव आरक्षण क्लास 1 क्लास 2मध्ये मिळत नाही, क्लास 3 आणि क्लास 4ला मिळतं. मग आता कोणकोणत्या पदांना आहे? तर राज्यपालांनी जी काही 17 पदं जी दिलेली आहेत तर त्या 17 पदांना ते वाढीव आरक्षण मिळत नाही. पण मग कोणत्या? तर जे काही शेड्यूल एरियामधले जे 13 जिल्हे आहेत त्या 13 जिल्ह्यांमध्ये ती जी 17 पदं आहेत ती 17 पदं लोकसंख्येच्या प्रमाणे ते आरक्षण दिल्यामुळे त्यांना वेगळा सामान्य प्रशासन विभागाने GR काढून त्या पद्धतीने राज्यपालांनी जो अध्यादेश काढला त्यानुसार ते आरक्षण ठेवलेलं आहे. आणि 17 पदं सोडून जी क्लास 3 आणि क्लास 4ची पदं आहेत तर त्या पदांना मात्र वाढीव आरक्षण मिळायला हवं आणि त्यानुसार जे काही आदिवासी उमेदवार असतील तर त्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा करायला हवा.
तर सुरुवातीला आपल्याला जे काही मी म्हटलं की 8 जिल्ह्यांमध्ये ते वाढीव आरक्षण आहे. पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या 4 जिल्ह्यांमध्ये 22% रिझर्वेशन आहे. गडचिरोलीमध्ये 24% रिझर्वेशन आहे. चंद्रपूरमध्ये 15% रिझर्वेशन आहे आणि यवतमाळमध्ये 14% आहे. आणि शेवटी मग तो रायगड जिल्हा आहे, त्या रायगड जिल्ह्यामध्ये 9% आरक्षण मिळायला हवं आणि तो सामान्य प्रशासन विभागाने 1994पासून त्या संबंधामध्ये हे शासन निर्णय काढले. तर आज हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की अनुसूचित जमातीचे जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना आपल्याला 8 जिल्ह्यांमध्ये वाढीव आरक्षण मिळतं ह्याची कल्पना हवी आणि त्यानुसार जे काही बिंदू नामावली आता झालेली आहेत त्याप्रमाणे ते झालं आहे का ते ही तपासून घेणं फार गरजेचं आहे. या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. यापुढे आपण पेसा कायदा आणि राज्यपालांनी 17 पदांना दिलेलं आरक्षण या दोन बाबी कशा भिन्न आहेत या बाबतीत आपण पुढे माहिती घेणार आहोत. परंतु पुढे जे काही व्हिडिओ येतील ते बघण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि जास्तीत जास्त याची लिंक शेअर करावी लागेल, जेणेकरून जे काही आदिवासी समाजाचे हक्क आहेत आणि ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार आदिवासी समाजाला मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून हे व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होतील आणि त्यामुळे तुम्ही नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जोहार, जय संविधान.